शमीभाताई पाटील, हॅलो हॅलो शमीभाताई पाटील आणि ब्राह्मणे या दोघांचाही प्रचाराला या ठिकाणी उपस्थित आहे. ही निवडणूक एकंदरीत अटीतटीची होत चालली आहे अशी परिस्थिती आहे. एका बाजूला ओबीसीचं आरक्षण संपवण्यात येत आहे, त्याचा लढा आणि त्याची चर्चा आपल्याला इतर कुठलाही पक्ष त्या ठिकाणी करताना देत नाहीये, दिसत नाही. जसं जणू काही घडलंच नाही. मी इथे असणाऱ्या तमाम ओबीसीना सांगू इच्छितो, लोकसभेच्या घोषणे अगोदर एक पंधरा दिवसा अगोदर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा म्हणतोय की महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्याव्या, पण घेत असताना ओबीसीला आरक्षण होणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचे त्यांनी स्पष्टीकरण दिलं की सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण देणं हे गैर आहे. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या ज्या सगळ्या स्वायत्त संस्था आहेत, या सगळ्या स्वायत्त संस्थांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे का, त्यांची तेवढी लोकसंख्या आहे का, हे कोणी तपासेल? आकडेवारी नसल्यामुळे आम्ही असणारा हे इलेक्शन आम्ही ओबीसीच्या आरक्षणास स्थगित देतो आहोत आणि उद्या या ओबीसीच्या आरक्षणाच्या बिना होतील हे आपण असताना लक्षात घ्या. एक दुसरी टांगती तलवार आहे हे आपण असताना लक्षात घ्या. ओबीसीच्या मानेवर विधानसभेच्या निवडणुका संपल्या की नवीन सभागृह गठीत होत आणि नवीन सभागृह गठीत झालं की पुन्हा तिथे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आधार घेत ओबीसीची जनगणना झाली पाहिजे म्हणून ठराव मांडला जाईल. तो ठराव मांडताना तो ठराव मांडताना तिथे अजून एक ठराव मांडला जाईल, तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने ओबीसीचं स्थानिक स्वराज्याचं आरक्षण थांबवलंय, याचं कारण की टक्केवारी किती आहे याची माहिती नाही. आणि म्हणून ही विधानसभा सुद्धा उद्या शिक्षण क्षेत्रामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये ओबीसीचं टक्केवारी किती आहे हे माहीत नसल्यामुळे हे सभागृह ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देते. एकदा टक्केवारी आली की पुन्हा आपण असताना सुरुवात. आपण बघत असाल की ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करून सांगितलं की आम्ही जात निहाय जनगणना घेऊ शकत नाही, जात निहाय जनगणना आम्ही घेणार नाही म्हणून सांगण्यात आलं. ॲफिडेव्हिट मार्फत सुप्रीम कोर्टात सांगण्यात. काँग्रेसवाले सभेमध्ये म्हणतात नाही आम्ही घेऊ, आणि पण ज्या राज्यांमध्ये तुमचं सरकार आहे त्या सरकार त्या राज्यांमध्ये तरी ओबीसीची जनगणना सुरुवात करा. बिहारमध्ये जसं नितीश कुमारनी घेतली आणि ओबीसीची एवढी जनगणना सांगितली, तशा पद्धतीने काँग्रेसवाले का त्या ठिकाणी करत नाही? मी त्या तमाम ओबीसीना असताना आवाहन करतो, तमाम ओबीसीना इथे असताना आवाहन करतोय की काँग्रेस तुमच्या बाजूने नाहीये, भारतीय जनता पक्ष सुद्धा तुमच्या बाजूने नाहीये. आता त्यांचा नवा स्लोगन चाललाय, बटेंगे तो कटेंगे. तुम्ही जर आरक्षणाला वाचवलं असतं, भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने आरक्षण वाचवलं असतं तर ओबीसीना वेगळा मार्ग काढण्याची गरज नाही. आज ओबीसीना धमकवल्या जाते, काय धमकवल्या जाते, तुम्ही वेगळा मार्ग काढला तर तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा कोण कापणार? हिंदीमध्ये स्लोगन दिलं म्हणजे मुसलमान कापणार असा त्याचा अंदाज त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून माझं ओबीसीला आव्हान आहे, आरक्षणामध्ये घरामध्ये तलाठी आला की नाही, आरक्षणामध्ये घरामध्ये असणारा कारकून आला की नाही, आरक्षणामुळे आपल्या घरामध्ये अधिकारी आला की नाही, डॉक्टर आला की नाही, इंजिनियर आला की नाही, याचा असणारा विचार करा. नव्वदच्या अगोदर असताना आपल्या घरामध्ये तलाठी होता, ग्रामसेवक होता, शिक्षक होता का? नाही. बीबीसीने नव्वद साली ओबीसीला आरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर दरवाजे उघडले, अशी असणारी परिस्थिती आहे. हे दरवाजे आपल्याला उघडेच ठेवायचे असतील, हे दरवाजे आपल्याला उघडे ठेवायचे असतील तर या ठिकाणी शमीभाताई पाटील आणि ब्राह्मणे यांना मतदान दिल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, हे असताना लक्षात घ्या. कारण उद्या हे दोन्ही उमेदवार निवडून गेले तर विधानसभेमध्ये ठणकावून सांगते की जनगणना घ्या, आमची हरकत नाही, पण हा जो स्थगन प्रस्तावाचा ठराव आहे त्याला आमच्या असणारा पूर्ण विरोध आहे. लढाई ही रस्त्यावरची नाही, लढाई ही रस्त्यावरची नाही आहे, तर लढाई ही विधानसभेतली आहे हे आपण असणारा लक्षात. लढाई विधानसभेतली आहे म्हणून ओबीसीने या दोन्ही उमेदवारांच्या बाजूने मतदान द्यावं असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी. हीच परिस्थिती इथल्या एस टी आणि एस सी ची आलेली आहे. एस सी आणि एस टी ची परिस्थिती आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की वर्गीकरण करा आणि वर्गीकरणाबरोबरच क्रिमी लेअर.